हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे Rashmi stitching classमध्ये. आज आपण बघणार आहोत चौतीस मापाचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग आणि डायरेक्टली आपण कपड्यावरती कटिंग करणार आहोत. पेपर कटिंग करा आणि त्यानंतर मग ब्लाऊजवर ठेवून कटिंग करा असं न करता आपण एकाच वेळेस कपड्यावरती कटिंग करणार आहोत डायरेक्ट. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता नक्की शेवटपर्यंत बघा. अगदी सविस्तरपणे आणि स्टेप बाय स्टेप आपण इथे कटोरी ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. तर चौतीस मापाचं हे ब्लाऊज आहे कस्टमरचं. तर बघा इथे अस्तर मी घेतलेला आहे आणि जो मेन ब्लाऊज पीस आहे तो साईडने ठेवून घेतलेला आहे. तर अस्तर फोल्ड करून घेतलेला आहे बघा. बंद बाजू ही आपल्या साईडने ठेवून घ्यायची आहे आपल्याला आणि स्क्रीनवरती मी मापे दाखवलेली आहे त्यानुसार आपल्याला इथे मापे टाकून घ्यायची आहेत. तर हे ब्लाऊजवरून मी काढून घेतलेली आहेत कस्टमरच्या. तर बघा सर्वात आधी आता उंची टाकून घेणार आहोत. बंद बाजूकडून आपण उंची टाकून घेत असतो. तर उंची तयार उंची आपली बारा इंच आहे, त्याच्यामध्ये आपण एक इंच घेत असतो शिलाई मार्जिनसाठी. तर हे बघू शकता तुम्ही. तर पूर्ण उंची मी इथे तेरा करून घेतलेली आहे. खाली अर्धा इंच कपडा हा मागं पुढं असतो म्हणून एक्स्ट्रा घेतला आणि तिथे अशा पद्धतीने लाईन सरळ करून घेतली. हा नंतर आपण कपडा कट करून घेणार आहोत. तर इथे उंची आपण टाकून घेतलेली आहे बघा. परत एक वेळेस तुम्हाला मी दाखवते, हे बघू शकता तुम्ही. अगदी सविस्तरपणे आणि स्टेप बाय स्टेप आपण हे कटिंग बघणार आहोत. तर नक्की व्हिडिओ बघा. नवीन शिकत असाल आणि बऱ्याचदा असं होते की आपण पेपरवर कटिंग करण्याचा आपल्याला कंटाळा येतो किंवा टाईम आपल्याजवळ नसतो तेवढा, तर अशा पद अशा वेळेस जर तुम्ही या पद्धतीने कटिंग केली तर नक्कीच कमी वेळामध्ये होते. तर बघा आता इथे आपण शोल्डर टाकून घेणार आहोत. तर शोल्डर हे आपलं नेहमी गळाखोलीनुसार असते. तर गळाखोली आपली जास्त असेल तर शोल्डर हे आपल्याला कमी घ्यायचं असते आणि गळाखोली जर जा कमी असेल तर मग शोल्डर आपल्याला हे जा जास्त घ्यायचं असते. तर बघा गळाखोली किती घ्यायची, तर बघा इथे मी साडेआठ अशी माझी गळ्याची उंची आहे. तर गळ्याची उंची माझी साडेआठ आहे, त्यामुळे मी इथे साडेपाच शोल्डर घेतलेला आहे. बघा चौतीस मापाचं ब्लाऊज आहे आपलं हे. आणि मुंढा इथे मी लगेच टाकून घेते. तर मुंढासुद्धा मी साडेपाच घेते. चौतीस, छत्तीस, पस्तीस याला आपल्याला साडेपाच आपण मुंढा घेत असतो. शोल्डर हे गळाखोलीनुसार घेत असतो. ठीक आहे, तर इथे साडेपाच मी मुंडा घेतलेला आहे. तर इथे लगेच खाली आपण चेक करून घेणार आहोत. जेवढा आपण शोल्डर घेतलेला आहे तेवढंच अंतर आपलं खाली यायला पाहिजे. तर बघा एक एखादा पॉईंटचा आपला कधी फरक येतो, कधी कधी क्रॉसमध्ये ती लाईन जाते, त्यामुळे त्यामुळे आपण तिथे ते चेक करून घ्यायचं आहे आणि ती लाईन सरळ करून घ्यायची आहे जर मागं पुढं असेल तर. तर बघा आता इथे आपण लगेच चेस्ट टाकून घेणार आहोत. चेस्ट आपली जे चौतीस आहे तर चौतीसचा चौथा भाग येतो साडेआठ इंच. तर साडेआठवर एक मार्किंग करून घेते. त्यापुढं आपण दीड इंच शिलाई मार्जिनसाठी घेणार आहोत. तर दोन इंच दीड इंच एवढा आपण शिलाई मार्जिनसाठी घेऊ शकतो, तुमच्या आवडीनुसार आहे. तर बघा इथे मी दीड इंचावर मार्किंग केली. त्यानंतर बघा कमर जी आहे ती मी आता इथे मोजून न घेता इथे डायरेक्टली ही दोन्ही लाईन मी सरळ करून घेणार आहोत. कारण टक्ससाठी आपण एक इंच घेत असतो, खा जो मागचा टक्स येत असतो आपला त्यामुळं आपण एक इंच घेत असतो. तर म्हणूनच मी इथे डायरेक्टली ह्या दोन्ही लाईन सरळ करून घेतल्या. इथं कमर न टाकता मी, जर कमर आपली खूप लहान असेल, जसं चौतीसचं माप आहे तर मग तुमची कमर सव्वीस असेल, सत्तावीस असेल तर तेव्हा तुम्ही ती कमर मोजून टाका. चौथा भाग आपल्याला इथं टाकायचा असतो तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने जास्त फरक असेल तर मग मोजून घ्या. बघा आता इथे बॅकचा मुंडा आहे, बॅक साईडचा आपण इथे मार्किंग करत आहोत. तर बॅकचा मुंडा आपण दीड इंचावरती घेत असतो. तर दीड इंचावर मार्किंग केली आणि बघा अशा पद्धतीने आकार देऊन घेतला. तर याला आकार आपण आतमधून न देता बाहेरच्या साईडने आपण मुंढ्याचा आकार देत असतो. ठीक आहे. तर बघा आता गळा रुंदी मी इथे घेतलेली आहे सव्वा दोन इंच. तर लहान माप आहे त्यामुळं आणि गळासुद्धा त्यांनी मला लहान सांगितलेला आहे, म्हणजे शोल्डर उतरत असेल तर मग तेव्हा आपण दोन सव्वा दोन इंच गळा रुंदी घेत असतो. आणि जर एखाद्याला ब्रॉड गळा लागत असेल तर मग अडीच पावणे तीन तुम्ही घेऊ शकता. तर बघा इथे अशा पद्धतीने आता बॉक्स करून घेतला आणि गोलसर आकार देऊन घेतला. तर बघा आता मागचा जो टक्स असतो तो या पद्धतीने आपल्याला घ्यायचा असतो. शोल्डरच्या अगदी मधोमध यायला पाहिजे. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही मागचा टक्स घेऊ शकता. दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच, एक इंच कपडा तिथे दबेल अशा पद्धतीने आपल्याला तो टक्स घ्यायचा असतो. तर ही आपली ड्राफ्टिंग झालेली आहे बॅक पार्टची. तर आता आपण हे कटिंग करून घेणार आहोत. तर अगदी सविस्तरपणे आणि अगदी स्टेप बाय स्टेपमध्ये आपण हे कटिंग बघणार आहोत. कटोरी कशी वाढवायची डायरेक्टली कपड्यावरती, त्याचबरोबर बाहीची कटिंग कशी करायची हे अगदी तुम्हाला सविस्तरपणे मी सांगणार आहे. तर नवीन शिकत आहात आणि अजिबात कटोरी ब्लाऊजची कटिंग जमत नाही तर हा व्हिडिओ नक्की बघा. किंवा मग पेपरवर कटिंग करण्याचा आपल्याला कंटाळा येतो कधी कधी, तेव्हा तुम्ही या पद्धतीने कटिंग नक्की करू शकता. तर इथे बघा आता मी कटिंग करून घेतलेली आहे. तर इथे कट मारून घेते गळ्याच्या बाजूला सुद्धा, म्हणजे हे आपल्याला लक्षात येते. तर खाली बघा हा कपडा आपला एक्स्ट्रा होता तो मी कट करून घेतला, मागं पुढं कपडा असतो तो. आता बघा इथे आपल्याला डायरेक्टली कपड्यावरती आपल्याला कटिंग करायची आहे कटोरी ब्लाऊजची. तर कशा पद्धतीने मी कटिंग करते हे बघा, अगदी सोपी पद्धत आहे. तर बघा हा गळा जो आप आपण घेतलेला आहे सव्वा दोन इंच, तो या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. तर बघा जेवढा कपडा आपण गळ्यामध्ये घेतलेला आहे तो पूर्ण आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे उलट्या बाजूने. ठीक आहे. त्यानंतर हा जो कपडा आहे बाकीचा तो अशा पद्धतीने ठेवायचा आहे दुसऱ्या कपड्यावरती, म्हणजे बॅक पार्ट आहे तो अशा पद्धतीने ठेवून साईडनी मार्किंग करून घ्यायची आहे. मग आता आहे तशीच आपल्याला तिथे ती ड्राफ्टिंग करून घ्यायची आहे.
फक्त जो सव्वा दोन इंचाचा गडा आहे तोच फक्त आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. त्यानंतर मग मग अशा पद्धतीने तिथे कपडा ठेवून म्हणजे जे बॅक पार्ट आहे तो असा ठेवून आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. तर इथे आपण साईड पट्टी काढणार आहोत, म्हणजे कटोरी वेगळी, साईड पट्टी वेगळी आणि क्रॉस पट्टी वेगळी असं आपण इथे काढणार आहोत. तर इथे आपली साईड पट्टी निघणार आहे. तर बघा कशा पद्धतीने आपल्याला ती साईड पट्टी काढायची आहे. तर इथे आता मी व्यवस्थित ती मार्किंग करून घेतलेली आहे. तर आता हा कपडा आपण काढून घेणार, म्हणजे बॅक पार्ट जो आहे तो आपण काढून घेणार आहोत. तर बघा आता हे बॅक पार्ट झाल्यावरती आता आपण इथे फ्रंटची ड्राफ्टिंग करून घेणार आहोत. तर जो पुढील गडा आहे आपला तो आहे साडेपाच इंचावरती मी घेतलेला आहे. तर हे बघा इथे जेवढं शोल्डर आपलं फ्रंटला बॅकला आलेलं आहे तेवढं शोल्डर आपल्याला इथे घ्यायचं आहे. त्यामुळे तिथे मी व्यवस्थित मोजून घेतलेला आहे आणि साईडचा जो कपडा आहे तिथे व्यवस्थित ती लाईन करून घेतली. साडेपाचवर एक मार्किंग केली गडासाठी. ठीक आहे, तर गडासुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता, कमी जास्त. आणि इथे बघा आता क्रॉसपट्टी तीनवर घेतली आणि ज्या साईडनी आपली फिटिंग येते त्या साईडनी अडीच इंचावर अशा पद्धतीने ती लाईन सरळ करून घेतली.
केलेलं आहे,
ठीक आहे, तर इथे फक्त आपण काय करतोय तर साईड पट्टी काढणार आहोत, कटोरीची साईड पट्टी.
राजेशने एक मेल केलेला आहे.
आणि बघा आता सव्वा दोन जी पट्टी आपण फोल्ड केलेली होती ही ही बघा अशी फोल्ड करून घेतली सव्वा दोन, तर तेवढा स्टेप आपल्याला बाहेर ठेवायचा आहे सव्वा दोन इंचाचा.
बघितलं का तू? आज सकाळी आज सकाळी पण त्यांनी काय पाहिजे स्विगी आणि झोमॅटोचे जे ऑनबोर्डेड एम्प्लॉई आहे ना,
ठीक आहे, दोन आणि तीन लाईन, तर तेवढा टेप मी साईड ठेवला म्हणजे बाहेर घेतला कपड्याच्या बाहेर.
केलेला त्याला पाठवलं त्याला एक्सेल म्हणजे पाठवलं
त्यानंतर सव्वा पाचवरती एक मार्किंग केली, म्हणजे हे कटोरीची मार्किंग आपण इथे करत आहोत.
फॉर्मॅट तुला पाठवला ना,
तर बघा तर इथे फक्त आपल्याला नॉर्मली आपल्याला इथे हे ड्राफ्टिंग करून घ्यायची आहे, कारण आपली साईड पट्टी आपली इथं निघाली पाहिजे त्यासाठी.
तोच फॉर्मॅट आहे त्याच्यामध्ये राजेशच्या मेलमध्ये करतो. तो कॉपी पेस्ट करून टाकतोय. झोमॅटोचे आहेत ना आपले झोमॅटोचे स्विगीचे जॉईनिंग
ठीक आहे, तर हा आता आपण फक्त नॉर्मल कटोरीचा आकार देऊन घेणार आहोत. तर बघा आधी फ्रंटचा मुंडा आपण अर्धा इंचाने खाली घेत असतो, तर तो मी इथे अर्धा इंचाने खाली घेतलेला आहे आणि असा गोलसर आकार देऊन घेतला.
या काय टाकला तो मेल वाच. Provide the whether you want Swiggy and Zomato onboard E S C in order to in order to
ठीक आहे, हे झालं आपला फ्रंटचा मुंडा. आता ह्या कटोरीचा आकार आपण इथे देऊन घेणार आहोत.
you need to generate the E S I C number of the state wise.
तर ही आपली कटोरी पण झालेली आहे. तर साईड पट्टी काढण्यासाठी आपल्याला ही ड्राफ्टिंग करायची होती, तर ही झालेली आहे.
ते टाकताना आहे ना, ते कॅपिटलवर टाक सगळे.
तर आता आपण cutting करून घेणार आहोत.
Please enter the letters in upper case.
तर साईड पट्टीच आपण इथे काढून घेतो, हे बघा, हे लक्षात ठेवा.
कॅपिटलमध्ये टाक. हा, जे एप्रिलमध्ये जॉईन झालेत ना आता एक तारखेपासून आतापर्यंत. हां, तुझ्याकडे
तर कटोरी आणि क्रॉस पट्टी आपण दुसऱ्या कपड्यावरती काढून घेणार आहोत.
एक एक्सेल बनवून ठेव. तू बनवलेच असतील ना, तर जॉईनिंग जेव्हा तुमचा पाठवतो ना ऑफिसमध्ये.
यामुळं काय होते तर कमी कपड्यामध्ये सुद्धा आपलं जे कटोरी ब्लाऊज आहे ते व्यवस्थित बसते आणि आपण डायरेक्टली कपडा कपड्यावरती कटोरी वाढवू शकतो.
एस I C साठी त्याला फॉर्मेट तोच आहे.
तर हे बघू शकता तुम्ही आता इथे आपली साईड पट्टी इथे निघालेली आहे, कटिंग झालेली आहे, बघू शकता.
हा हा, आपल्या इकडचा जो बेस्ट.
तर हे बघा साईडची जे किनार होती एक्स्ट्रा ते सुद्धा मी इथे कट करून घेतलेली आहे. तर आता आपण कटोरीची कटिंग करणार आहोत. तर इथे बघा क्रॉस पट्टीसुद्धा आपली इथे कट होते. तर आधी क्रॉस पट्टी आपण कटिंग करून घेणार आहोत. तर बॅक पार्ट मी इथे घेतलेला आहे आणि कमर इथे आपण टाकून घेणार आहोत. बघा या पद्धतीने मोजून घेणार आहोत. तर इथे बसते का बघू, कारण आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. जसं या साईडने आपण अडीच इंच घेतलं होतं फिटिंगच्या साईडनी, तर त्या साईडने आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे तीन इंच घ्यायचा आहे. आणि कटोरीच्या बाजूनी आपण तीन इंच घेतलं होतं, तर त्याच्यामध्ये साडेतीन आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे अर्धा इंच एक्स्ट्रा घेत असतो आपण क्रॉसपट्टीमध्ये, सिलाईमध्ये जो आपण दबला जातो क्रॉसपट्टी त्यासाठी. तर हे बघा आता इथे मी टाकून घेतलं, थोडंसं समोर सरकोला तो पार्ट आणि तीन इंचावर एक मार्किंग केली. तर हा कपडा थोडासा मागं पुढं आहे, तो व्यवस्थित करून घेतला. तर बघा उंचीला तीन इंच आणि या बाजूनी साडेतीन इंच. तर आय हुकच्या जे पट्टी असते आपली त्या साईडने आपण साडेतीन इंच घेतलेली आहे, अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आपण. आणि या पद्धतीने आता ही क्रॉस पट्टी इथे आखून घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही इथे कमी कपड्यामध्ये आपण अगदी आरामशीर कटोरी ब्लाऊजचं कटिंग करू शकता. कपडा आपला हा फेकण्यात सुद्धा जात नाही, त्यामुळेच तुम्हाला अगदी सविस्तरपणे आणि अगदी स्टेप बाय स्टेप ते मी तुम्हाला इथे कटिंग सांगत आहे. तर तुम्ही कुठेही स्किप न करता नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे हे तुमच्या अगदी सहजपणे लक्षात येईल आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीने कटिंग करू शकाल. तर हे आपली झाली क्रॉसपट्टी. तर आता आपण इथे लगेच बाहीची कटिंग करणार आहोत आणि त्यानंतर कटोरीची कटिंग करणार आहोत. तर बघा या पद्धतीने आता कपडा जो आहे तो फोल्ड होता आपला, पण परत एक वेळेस मी फोल्ड करून घेतलेला आहे, कारण डबल बाही आपण इथे काढत असतो. त्यामुळं आता खालचा जो कपडा आहे हा मागं पुढं आहे का तो चेक करून घ्या. त्यानंतर मग मागं पुढं जर असेल तर मग अर्धा इंच कपडा हा खाली सोडून द्या. तर बघा हा कपडा थोडासा मागं पुढं आहे, त्यामुळे मी अर्धा इंच सोडून खाली मार्किंग करून घेतली. त्यानंतर इथे उंची टाकून घेणार आहोत बाहीची. तर बाही जी आहे ती आहे आपली सहा इंचाची, त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेत असतो कारण हे अस्तरचं ब्लाऊज आहे त्यामुळं. आणि जर साधं ब्लाऊज असेल तर दीड ते दोन इंच आपण एक्स्ट्रा घेत असतो. तर सहाची बाही आहे म्हणून तीन इंच मी इथे मुंढ्याचा आकार देण्यासाठी खाली घेतलेला आहे आणि दोन्ही लाईन सरळ करून घेतल्या, वरची आणि मधातली तीन इंचावर जी आपण मार्किंग केली ती लाईनसुद्धा मी सरळ करून घेतली. आता इथे मुंढा जो सॉरी जो दंडघेर आहे तो मी इथे टाकून घेतला साडेपाच इंच, त्यापुढे दीड इंच हे सिलाई मार्जिनसाठी घेतलेलं आहे.
तर बघू शकता तुम्ही जी बंद बाजू आहे ती आपल्या साईडने ठेवून घेतलेली आहे बाहीची सुद्धा. तर आता बॅक पार्ट मी इथे घेतलेला आहे. बॅक पार्टचा जो मुंडा आहे आपला तो आपल्याला इथे गोलसर भाग मुंड्याचा मोजून घ्यायचा आहे. वरती अर्धा इंच सोडलं जेवढं शोल्डरमध्ये दबल्या जाते आणि साईडनी हे बघा वरती अर्धा इंच दाखवते मी तुम्हाला आणि इकडे जिथं आपली फिटिंगवाली लाईन आहे ते सुद्धा सोडून दिलेलं आहे तिकडे दीड इंच. फक्त मधातला गोलसर भाग मी मोजून घेतला आणि जो काही आलेला आहे तो असा क्रॉस स्टेप पकडायचा आहे जिथं वरची मार्किंग केलेली आहे आणि खालच्या मधातल्या मार्किंगवरती आपल्याला टेप क्रॉस पकडून जो गोलसर भाग आलेला आहे तो मी तिथे टाकून घेतला. तर आता हे दीड इंच जे शिलाई मार्जिनसाठी आपण घेतलेलं होतं हे दोन्ही लाईन सरळ करून घेतल्या.
गरम करतो कशाला एवढं राहिली तू? गरम होणार.
आणि बघा इथे आता मी बाहीचा आकार देऊन घेतलेला आहे, हा बॅकचा आकार झालेला आहे. तर आता आपण इथे फ्रंटचा आकार देऊन घेणार आहोत. तर बघा अर्धा इंचाने खाली घेऊन मी फ्रंटचा सुद्धा आकार देऊन घेतलेला आहे. तर या पद्धतीने आपली बाहीची ड्राफ्टिंग झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही अगदी कमी वेळामध्ये आपण हे कटोरी ब्लाऊजची कटिंग कशी पटकन केलेली आहे आणि डायरेक्टली कपड्यावरती. तर इथे आपली बाही कटिंग झालेली आहे. खालचा हा कपडा एक्स्ट्रा आहे आपला तो मी इथे कट करून घेतलेला आहे. इथे कट मारून ठेवा म्हणजे शिलाई करताना आपल्याला लक्षात येते. आणि आता फ्रंटचा जो आकार आहे समोरच्या भागाचा तो आपण इथे कट करून घेणार आहोत. तर बरोबर दोनच पार्ट आपल्याला उचलून घ्यायचे आहे आणि ते कट करून घ्यायचे आहे. तर ही आपली बाहीची कटिंग झाली आहे खूप सोप्या पद्धतीने. तर आता आपण कटोरीची कटिंग करून घेणार आहोत. तर तुम्ही कुठल्याही छातीच्या मापासाठी या पद्धतीने बाहीची कटिंग करू शकता अगदी सहजपणे. तर आता आपण इथे जो एक्स्ट्रा कपडा होता आपला अस्तरचा तो मी इथे घेतलेला आहे. तर इथे आता आपण कटोरीची कटिंग करणार आहोत. तर बघा कटोरी कटिंग करण्याची सुद्धा खूप सोपी आणि वेगळी पद्धत आहे, तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. तर इथे बघा आता साईड पट्टी मी घेतलेली आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही कटोरी कटिंग केली तर कटोरी ही कमी जास्त होत नाही. तर गळा हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तर बघा गळा हा जास्त आहे फ्रंटचा, त्यामुळं कटोरीचा जो गोलसर भाग आहे तो कमी येऊ शकतो. पण जर का गळा तुमचा लहान असेल तर कटोरीचा भाग हा जास्त येऊ शकतो असा गोलसर मोजून घेतला तर. हे बघा तर हा मी इथे मोजून घेते तर तो आलेला आहे साडेसात इंच. तर दोन्ही बाजूने मी तुम्हाला मोजून दाखवते बघा तर किती आलेला आहे. तर दोन्ही तर दोन्ही साईडने आपण मोजलं तर साडेसात इंचच आलेला आहे. तर आता आपण हे साडेसात इंच या पद्धतीने क्रॉस स्टेप पकडायचा आहे आणि साडेसात अशी आपल्याला सरळ एक लाईन ओढून घ्यायची आहे.
नाही नाही नाही, ते ऑलरेडी आपण आहे ना हे केलं
तर हे बघू शकता अशी क्रॉस लाईन आपल्याला ओढून घ्यायची आहे साडेसात इंचाची.
म्हणून आपण
त्यापुढं दीड इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, त्याच्या पुढं दीड इंचावर एक मार्किंग केली, खाली साडेसातवर एक मार्किंग केली, त्यापुढं दीड इंचावर एक मार्किंग केली आणि दीड इंचाच्या वरती एक इंचावर मार्किंग केली, हे लक्षात ठेवा. त्यानंतर बघा आता आपण कठोरीचा जो आडवा भाग असतो तर तो आपण किती घेत असतो, तर तो आपण सव्वा पाच घेतलेला होता. ठीक आहे, तर तुम्ही सव्वा पाच साडेपाच एवढं घेऊ शकता. त्याच्यामध्ये आपल्याला तीन इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर साडेपाच, साडेसहा, साडेसात आणि साडेआठ अशी याच्यामध्ये तीन इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे. ठीक आहे, तर हे खाली बघा थोडीशी लाईन माझी मागं पुढं झाली होती, दीड इंच दीड इंचावर एक मार्किंग केलेली आहे मी मधातली. तर बघा साडेपाच किंवा सव्वा पाचमध्ये आपण तीन इंच एक्स्ट्रा घेतला तर तो पूर्ण आलेला आहे. टोटल आपली आडवी लाईन येते साडेआठ इंच. ठीक आहे, तर साडेआठ मी इथे ती लाईन सरळ करून घेतली. त्यानंतर बघा मधातली आपण साडेसात लाईन घेतलेली आहे, जो काही गोलसर भाग आलेला होता साईड पट्टीचा तो, आणि मधातली लाईन जी आहे, जी आडवी लाईन आहे ती दीड इंचावर आपण घेतलेली ती आलेली आहे आपली साडेआठ इंच. तर आता वरती बघा वरतून आपल्याला सव दोन इंचावर मार्किंग करायची आहे. ठीक आहे, तर दोन इंच आणि बघा ही अशी आडवी लाईन आपण पावणे तीन इंचावर घेतलेली आहे. तर हा गड्याचा आकार होतोय आपला या पद्धतीने बघा असा गोलसर आकार देऊन घेतलेला आहे मी गड्याचा. त्यानंतर बघा आता साडेआठचा आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि साडेआठ आपल्याला निम्मे करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर इथे आलेलं आहे माझं चार अधिक दोन पॉईंट, म्हणजे साडेआठचं जे काही निम्मे येईन तर ते आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. तर इथे आलेलं आहे आपलं चार इंच आणि दोन पॉईंट म्हणजे दोन लाईन. आता मी दोन्ही बाजूनी या पद्धतीने मार्किंग करून घेतली. ठीक आहे, तर खाली जिथे आपण मार्किंग केलेली आहे बघा सेंटरवरती, तिथून मी अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी सेम करून घेतलेला आहे साडेआठचं आणि दोन्ही बाजूनी मार्किंग करून ह्या लाईन सरळ करून घेतल्या, बघू शकता तुम्ही.
तुम्ही मला सांगितलंय मी त्याला रिप्लेसमेंट दाखवतो, बरोबर.
आता या पद्धतीने ती आपली लाईन झालेली आहे दोन्हीही.
मी आता
तर आता या साईडने गोलसर असा कटोरीचा आकार देऊन घेतलेला आहे, तर हे बघू शकता. आणि या साईडनी जिथे आपण ती लाईन खालची जी आहे ते सव्वा चार इंचावर केलेली मार्किंग, तिथे ही लाईन आपल्याला मिळवायची आहे. तर या पद्धतीने गड्याची तर ही आपली कटोरीची ड्राफ्टिंग झालेली आहे.
नाही नाही, गलत आहे, विसरलो आता.
तर इथे बघा साईड पट्टी मी तुम्हाला लावून दाखवते, तर अगदी परफेक्ट अशी आपली कटोरी इथे बसते, बघू शकता तुम्ही, अगदी परफेक्ट, कमी किंवा जास्त होत नाही. तर आपण आता ही कटिंग करून घेणार आहोत. तर आहे ना सोपी पद्धत. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की मला सांगा.
आणि कटोरी कटिंग करण्याची पद्धतसुद्धा तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा मला सांगा. अगदी सोप्या पद्धतीने आपण ही कटोरीची कटिंग आणि बाहीची कटिंगसुद्धा केलेली आहे. तर आता मी ही कटिंग करत आहे बघा. तर कटोरी ब्लाऊजची कटिंग खूप सोपी आहे, फक्त काही छोट्या छोट्या ज्या काही गोष्टी असतात त्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या असतात आणि खूप छान बसलं हे कस्टमरला ब्लाऊज. तर बघा अशा पद्धतीने आता ही कटोरी मी कटिंग करून फोल्ड करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता ह्या खालचा जो एक्स्ट्रा जो कपडा आहे तो मी असा कट करून घेतला आणि तिथे गोलसर असा आकार देऊन घेतला. तर बघा इथे असा गोलसर आकार झालेला आहे. इथे थोडासा मला एक्स्ट्रा कपडा वाटतो तो मी तिथे कट करून घेतला आणि खूप छान बसली ही कटोरी. तर तुम्ही नक्की या पद्धतीने कटिंग करून बघा. तर परत एक वेळेस मी तुम्हाला दाखवते कटोरी आपली साईड पट्टीला कशी बसणार आहे. तर थोडीशी अर्धा इंच कमी झा जास्त जर झाली तरी चालते, पण कमी व्हायला नको. तर इथे थोडीशी जास्त आहे म्हणजे अटॅच करताना आपल्याला वडाताण करायची गरज नाही. तर बघा इथे आपलं पूर्ण अस्तरच्या याच्यावरती कटिंग झालेली आहे. तर आपण डायरेक्टली कटोरीची कटिंग कपड्यावरती केली आणि खूप सोप्या पद्धतीने. तर अस्तरची कटिंग तर आपली इथे झालेली आहे. तर आता मी जे मेन आपलं ब्लाऊज पीस आहे ते मी इथे घेतलेलं आहे. तर ते अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलं, बघू शकता जी बंद बाजू आहे ती आपल्या साईडने ठेवून घेतलेली आहे. सर्वात आधी आता आपण जे बॅक पार्ट आहे तर ते आपण अशा पद्धतीने ठेवून घेणार आहोत. तर बंद बाजूकडूनच आपल्याला नेहमी गळ्याचा जो भाग असतो तो असा ठेवून घ्यायचा असतो. त्यानंतर इथे कटोरी साईड पट्टी अशा पद्धतीने याच्यावरती ठेवून घेणार आहोत आणि अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन कटिंग करून घेणार आहोत. तर हे बघू शकता जसं आपला कपडा आहे म्हणजे ॲडजस्ट जसा होईल आपल्या कपड्यावरती तशा पद्धतीने आपल्याला हे सर्व अस्तरची कटिंग आपल्याला याच्यावरती ठेवून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही कमी कपड्यामध्ये आपण अगदी सहजपणे ही कटोरी ब्लाऊजची कटिंग केलेली आहे, तीही डायरेक्टली कटोरी कटिंग आपण कपड्यावरती केलेली आहे. तर तुम्ही नक्कीच करू शकता या पद्धतीने. कपडा कमी असला तरीही काहीच हरकत नाही, अगदी सहज आपण अशा पद्धतीने कटिंग करू शकतो. तर इथे कुठेही कपडा आपला फेकण्यात जाणार नाही अशा पद्धतीने ही कटिंग आपली झालेली आहे. तर बघा अशी मी आता इथे पूर्ण ही कटिंग ठेवून घेतलेली आहे. तर बाही ही मी दुसऱ्या बाजूने कट करणार आहे, इथे फक्त मी ठेवून घेतलेली आहे ती. तर आता हे बॅक पार्ट मी आधी कट करून घेते. बघा अर्धा इंच मेन जे ब्लाऊज पीस असते ते आपल्याला एक्स्ट्रा ठेवून घ्यायचं असते, मग अस्तर जॉईंट केल्यावरती नंतर ते कट करून घेत असतो आपण. तर बघा बॅक पार्ट आपल्या इथे कटिंग झालेला आहे. तर इथे साईड पट्टीसुद्धा मी कटिंग करून घेत आहे.
तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट्स करून सांगा. आणि शॉर्टवरती माझे भरपूर व्हिडिओ आहेत तर ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. गळ्याची जे गळ्याचे वेगळे वेगळे डिझाईन्स आहेत ते सुद्धा मी शॉर्टवरती टाकलेले आहेत, तर ते तुम्ही बघा, तर तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि हा व्हिडिओसुद्धा तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. याच्यामध्ये काही तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये मला विचारू शकता. पण व्हिडिओ कुठेही स्किप न करता नक्की शेवटपर्यंत बघा. तर इथे कटोरी आणि क्रॉसपट्टीसुद्धा आपली कटिंग झालेली आहे. तर बघा इथे आता मी बाही कटिंग करते आणि मधात एवढा कपडासुद्धा आपला एक्स्ट्रा राहिलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर तिथे आपला I hook पट्ट्या आणि गडपट्ट्या ह्या सर्व तिथे निघून जातात. तर या पद्धतीने आपली पूर्ण कटिंग झालेली आहे आणि अगदी सहज सोप्या पद्धतीने आणि अगदी स्टेप बाय स्टेपमध्ये आणि खूप सविस्तरपणे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ नक्की आवडला असेल, थोडा जरी आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅ चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा. तर इतक्या सोप्या पद्धतीने कटोरी ब्लाऊजची कटिंग तुम्ही नक्कीच कराल आणि कमेंट्स करून मला नक्की सांगा.